नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता शंतनू दादाला म्हणू लागते, दादा अरे तू आजपर्यंत माणसं ओळखायला चुकला नशील, पण आज तू चुकलाय. या माणसाबरोबर मैत्री म्हणजे एखादा विषारी साप पाळल्यासारखी गंमत आहे. या माणसावर विश्वास ठेवू नको. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, बाद झालं मंजिरी, एखादं ऐकून घेतोय म्हणून तू तोंडाचा पट्टा चालूच ठेवू नको. तो बिचारा शांत बसलाय, ऐकतोय म्हणून तू काही बोलशील, पण ते मला चालणार नाही, कारण हा किती भला माणूस आहे, चांगला आहे हे मला चांगलंच माहिती. तेव्हा लगेच मंजिरी लागते, हो तुला काय माहिती रे दादा? तेव्हा लगेच शंतनू लागतो, सगळं काही माहिती, त्याने मला सगळं सांगितलंय. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो आणि त्याने सांगितलं आणि तू विश्वास ठेवला? हा सांगेन तसा राया आहे असं म्हणायचंय का तुला? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, आला आला पुन्हा त्या रायाचा विषय आला. तुला सांगतो जय, या घरात काही घडो नाही घडो पण त्या रायाचं नाव सतत येत असतं, सतत त्या रायाचं नाव चालू असतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा नाव तर घेतलं जाणारच ना. अरे माणूस जर घरात खूप काही करत असेल ना तर त्या माणसाचं नाव घेतलं जातं, पण तुझ्या माणसावरती विश्वास ठेवलाय ना तो माणूस नाव घेण्याच्या लायकीचा सुद्धा नाहीये. तेव्हा शंतनू लागतो, बाद झालं मंजिरी, हाच हाच राग त्याच्यावरती काढते ना, त्याने मला सगळं सांगितलंय मंजिरी, त्याचं आणि तुझं लग्न ठरलं होतं ना. आता मात्र मंजिरी, नानाजीजी सगळेजण दादाकडे बघू लागतात, कारण घोरपडेने बरोबर दादा दादाला गोत्यात आणून सगळं खोटं नाटं बडवलेलं असतं. तेव्हा लगेच शंतनू म्हणू लागतो, मंजिरी अगं बोल ना, तुझं आणि याचं लग्न ठरलं होतं, लग्नही होणार होतं, पण ऐन वेळेस तो रायामध्ये आला ना आणि त्याने तुला फितवलं आणि मग काय अचानक हा तुला नापसंत झाला ना, तुला नाही आवडायला लागला, म्हणून तू याच्याशी लग्न मोडलं आणि त्या रायाचं ऐकायला लागली ना, बरोबर हेच घडलं ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा असं काहीही झाले नाही, तू अजूनही या माणसावर विश्वास ठेवू नको, हा सांगतोय तसा राया नाहीये, राया खरंच खूप चांगला आहे. तेव्हा लगेच शंतनू लागतो, बाद झालं मंजिरी, याने मला सगळं काही सांगितलंय आणि मला ते पटलंय. एकेकाळी या पंढरपुरावरती संकट आलं म्हणून या बिचाऱ्याची नोकरी गेली, ती कुणामुळे तर त्या रायामुळे. आजपर्यंत जे काही झालंय ना वाईट साईड ते फक्त त्या रायामुळे झालंय, कारण तो रायाना फक्त इतरांना त्रास देत असतो, इतरांना हिनवत असतो, एवढीच काम आहे त्याची. त्यामुळे मंजिरी आता बाद झालं, पुन्हा त्या रायाचं नाव नकोय मला. तेव्हा लगेच मंजिरी लागते, ठीक आहे दादा, तुला जर ऐकायचं असेल तर ऐक या माणसाचं, पण मी अजूनही सांगते या माणसावर विश्वास ठेवू नको, विश्वास ठेवण्याच्या लायकीचा नाही हा माणूस. तेव्हा लगेच शंतनू लागतो, बाद झालं मंजिरी, बास पुरे झालं, मला आता समज काही कळलंय, त्यामुळे मला आता काही ऐकायचं नाही. तेव्हा मंजिरी लागते, वा दादा, म्हणजे हा माणूस एवढा खरा आहे तुला असं वाटतंय? अरे आम्ही एवढे जीव तोडून एवढे समदे सांगतोय तुला, पण तुला ते पटत नाही, आणि हा एकटा माणूस अचानक तुझा मित्र काय झाला आणि हे जे काय रायाबद्दल सांगतोय ते तुला पटतंय? तेव्हा शंतनू लागतो, हो, कारण हा भला माणूस आहे, चांगलं आणि वाईट काय हे मला कळतं मंजिरी, आणि या माणसाने आज माझा जीव वाचवलाय. त्या रायाची गुंड माझ्या अंगावरती आली होती. आज त्यांना मला मारायचंच होतं, पण या माणसामुळे आज मी वाचलोय. खरं तर उद्या तलवारबाजीमध्ये मी जिंकू नये, मी लुळं पांगळं व्हावं म्हणून त्या रायाने गुंड पाठवली होती ना, आणि पाठीमागनं त्या भ्याड गुंडांनी माझ्यावरती हल्ला केला, पण या भल्या माणसाने मला वाचवलंय आणि मला सगळं काही सांगितलंय त्या रायाबद्दल. तेव्हा म्हणजे लागते, वा दादा, अरे एखाद्या माणसावरती एवढाही लवकर विश्वास ठेवू नये रे, खूप मोठी चूक करतोय दादा तू. तेव्हा शंतनू लागतो, मंजिरी चूक मी नाही, चूक तू करतेस त्या रायावरती विश्वास ठेवून. आणि साधीसुधी चूक नाही मंजिरी, घोड चूक करते. अजूनही वेळ गेलेली नाहीये. उद्या आता तलवारबाजीत काय होईल ते बघूयाच आपण. मला आज संपवायला निघाला होता ना हा राया. तेव्हा मंजिरी लागते, कोण राया? दादा या माणसाने सांगितलं म्हणून विश्वास ठेवू नको, राया असं काहीही करू शकत नाही. तेव्हा शंतनू लागतो, मला माहिती आहे ना तो गुंड राया कसा आहे, काय करू शकतो, हे सगळं काही मला माहिती. त्यामुळे मंजिरी तू मला काही सांगायची गरज नाहीये. तेव्हा लगेच मंजिरी दादाला म्हणू लागते, दादा तुझा काहीतरी गैरसमज होतोय, ऐकून घे माझं. त्यावर लगेच जय मनाशीच म्हणू लागतो, मंजिरी तू कितीही तुझ्या दादाला समजावून सांगण्याचा प्रयत्न कर, पण त्याला हे जय घोरपडेने पाणी पाजलंय, तो तुझं काय बी ऐकणार नाही. आता जे करेल तो ते सगळं माझ्या म्हणण्यानुसार करेल, असे म्हणत जय जय आता मंजिरीकडे बघून हसू लागतो. त्याच वेळेस मंजिरी आपल्या दादाला म्हणू लागते, दादा तुझा मोठा गैरसमज झालाय. अरे राया तुला मारण्यासाठी कधीही गुंड पाठवणार नाही. राया तसं नाहीच आहे मुळात. म्हणजे खरं तर ती गुंड कोण होती तुला माहिती आहे दादा? अरे ती गुंड. त्याच वेळेस शंतनू दादा म्हणू लागतो, ती गुंड जय घोरपडेची होती ना मंजिरी? आता मंजिरी, नानाजीजी सगळ्यांना धक्काच बसतो. सगळेजण आता दादाकडे बघू लागतात. जय मात्र गालातल्या गालात हसत असतो. त्याच वेळेस आता लगेच शंतनू लागतो, हो मंजिरी, ती गुंड जय घोरपडेची होती ना, असंच म्हणायचंय ना तुला? वा जय, तू तर खरंच कमाल निघाला बाबा, खरंच खूप पुढचं समजतं रे तुला. तू रस्त्याने येताना जे काय सांगितलं समजा काही तसंच घडतंय रे. अरे मंजिरीला तू चांगलाच ओळखतोय. आता बघ, तू म्हटला होता ना मंजिरी असंच म्हणणार की ती गुंड रायाची नव्हती तर जयची होती आणि जयने तुझ्यावरती हल्ला केला. बघ मंजिरी तेच बोलते. तेव्हा जीजी म्हणू लागते, शंतनू तू या जयच्या नादाला लागू नको. अरे तू तुला घोळात घेतोय, ऐक माझं, त्याच्यावरती विश्वास ठेवू नको. तेव्हा लगेच आता शंतनू म्हणू लागतो, मंजिरी मला फक्त आता उद्याचा एक दिवस दे, नाही त्या रायाचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणला ना तर नावाचा शंतनू नाही. आता उद्या त्या रायावरती सगळा राग चीड सगळं काही बाहेर काढणार आणि मग मग त्या रायाचं खरं रूप तुम्हा समद्यांसमोर आणणार. मग तुम्हाला अनुभव पटेल माझा. मी जे सांगतोय ना ते खरंय, तो राया चांगला माणूस नाहीये. तेव्हा लगेच मंजिरी लागते, बाद झालं दादा, तुला जे समजायचंय ते समज, तुझा गैरसमज झालाय तर होऊ दे, पण आम्हाला सगळ्यांना अनुभव आलाय राया कसा आहे ते. अनुभव आला नाही, खूप अनुभव आलेत आलेत हा दादा, कारण आम्हाला माहिती आहे राया खरंच खूप चांगला आहे. पण जाऊ दे, तुला या माणसावर विश्वास ठेवायचा आहे ना, ठेव तू विश्वास. एक ना एक दिवस खऱ्याची बाजू समोर येतेच आणि खरं कधीही लपत नाही. त्यामुळे तुला लवकरच कळेल खरं काय आणि खोटं काय, आणि मग तुला अनुभवही नक्कीच येईल. तेव्हा लगेच शंतनू लागतो, हो ना, मग आता मी तुम्हाला खात्री देतो, त्या रायाचा खरा चेहरा मी उद्याच सगळ्यांसमोर आणणार, सोडणार नाही त्या रायाला. कारण मंजिरी, त्या रायाने तुला प्रेमाच्या जाळ्यात अडकवलंय, माझ्या बहिणीला फसवलंय, हे सगळं जे खोटं नाटक नाटक करतोय ना ते कसं उघडं पाडतो ते बघच मंजिरी. तेव्हा मंजिरी लागते, दादा तुला जे करायचंय ते तू करू शकतोस, पण माझं एक म्हणणं नीट लक्षात ठेव. माझा रायावरती आधी विश्वास होता, आजही विश्वास आहे आणि यापुढेही माझा रायावरती विश्वास असणार आहे. तुला जे करायचं ते कर, असे म्हणत आता मंजिरीने मात्र दादासमोर खडसावून सांगितलेलं असतं. दादाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता शंतनू उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, ठीक आहे मंजिरी, तुझा विश्वास आहे ना त्या रायावरती, मग ठीक आहे, उद्या राया नावाचं ते चॅप्टर मी कायमचं संपवणार आहे, कायमचं क्लोज होणार आहे. तेव्हा लगेच जय आता दादाच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणू लागतो, मला माहिती आहे तुम्ही हे नक्की करणार, उद्याची तलवारबाजी तुम्हीच जिंकणार. आता मात्र असे म्हणतच आता जय मंजिरीकडे बघून हसू लागतो. मंजिरीला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं, ती रागानेच घोरपडेकडे बघू लागते. तरी ते संध्याकाळ झालेली असते. मंजिरीला खूप टेन्शन आलेलं असतं, उद्या काय होणार आहे, कारण दादाला तर रायाचा खूप राग असतो आणि दादा तलवारबाजीत तरबेज असतो, निपुण असतो आणि हा राग बाहेर काढण्यासाठी दादा काहीही करू शकतो. त्यामुळे रायाच्या जीवाला धोका आहे. म्हणून आता मंजिरी खूप टेन्शनमध्ये असते. ती विठुरायाच्या मंदिरात आलेली असते. आता मंदिरात येताच मंजिरी घंटा वाजू लागते आणि पांडुरंगाकडे बघू लागते. तर मंजिरी आता विठुरायाला म्हणू लागते, विठुराया अरे बघ ना, जे घडतंय ते दिसतंय ना तुला, अरे बघ माझी दोन जवळची माणसं एकमेकांच्या जीवावरती उठली, मला ना काय करावं काही सुचत नाही. हे बघ पांडुरंगा, पण आता जे काही करायचे ना ते तुझ्याच हातात आहे. आजपर्यंत तू प्रत्येक वेळेस प्रत्येक संकटात माझी मदत केली आणि यावेळेसही तुला तेच करायचं आहे. तेवढ्यात पाठीमागनं राया आलेला असतो. राया मात्र आता मिसफायरचं सगळं बोलणं ऐकत असतो. मिसफायर आता हात जोडून पांडुरंगाला म्हणत असते, हे बघ आजपर्यंत तू प्रत्येक वेळेस माझी मदत केली, पण माझी दोनही जवळची माणसं आहेत रे, त्यामुळे दोघांनाही काही होऊ देऊ नको. हे बघ रायावर तर तुझा आशीर्वाद नेहमीच असतो, पण माझ्या दादावरती थोडा आशीर्वाद ठेवा, त्याला काही होऊ देऊ नको, त्याला जर काही झालं तर मला चालणार नाही. आता मात्र रायाने सगळं बोलणं मिसफायरचं ऐकलेलं असतं. राया लगेच आता पांडुरंगाकडे बघू लागतो. तेव्हा मंजिरी लागते, हो कारण माझ्या दादाला काही झालेलं मला नाही चालणार आहे, त्यामुळे थोडीशी कृपा त्याच्यावरती ठेवशील ना. तेवढ्यात लगेच पाठीमागनं राया म्हणू लागतो, हो मिसफायर, तुझी इच्छा पूर्ण होणार.
तू म्हणतेस तसं उद्या तुझ्या दादाला काय बी होणार नाही. मिसफायर, मी तुला शबूत देतो, तुझा दादा उद्या सुखरूप असेल. या रायाच्या हाती तलवार असेल, पण तुझ्या दादाला हा राया काय बी होऊ देणार नाही. तेव्हा मंजिरी मग ते राया ऐकून घे मला काय म्हणायचे, हे बघ माझ्या दादावरती थोडी कृपा राहू दे असं मी म्हणत होते राया. तेव्हा राया लागतो, नाही मिसफायर, तुला काय म्हणायचंय, तुझी काय इच्छा हे मला चांगलंच समजलंय, त्यामुळे तू नको टेन्शन घेऊ, तुझ्या दादाला हा राया काय बी होऊ देणार नाही असे म्हणून राया तिकडनं निघालेला असतो. राया मनाशीच म्हणू लागतो, मिसफायर अगं खरंच किती अफाट प्रेम आहे गं तुझं तुझ्या दादावरती, अगदी जगावेगळं. एवढं समज होऊ नये तू तुझ्या दादाचा विचार करते मिसफायर खरंच. आणि मी मी मात्र फक्त माझा आणि माझ्या प्रेमाचा विचार करत होतो, पण नाही मिसफायर, आता हा राया तुझ्या दादाला काय बी दुखापत होऊ देणार नाही असे रायाने ठरवलेलं असतं. तर आता मंजिरी लगेच पांडुरंगाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, बघ बघ पांडुरंगा, हे असं आहे राया, अरे सतत दुसऱ्यांचा विचार करत असतो, स्वतःच्या मनाचा स्वतःच्या जीवाची कधीच त्याला पर्वा नाही. आता बघ, फक्त मी म्हणत होते की थोडीशी कृपा दादावरती असू दे, पण मला माझा रायाही माझ्याबरोबर हवाया, त्यामुळे उद्याच्या तलवारबाजीत दोघांनाही सुखरूप ठेव, कुणाला बी काय बी होऊ देऊ नको, कारण दोघेही अत्यंत माझ्या जवळचे, पण हे त्यांना कसं कळणार. त्यामुळे पांडुरंगा आता जे काही करायचे ते तुझ्या हातात आहे, त्यामुळे माझ्या रायालाही सुखरूप ठेवायचे आणि माझ्या दादालाही सुखरूप ठेवायचे. करशील ना पांडुरंगा हे? आता तुला हे करावंच लागेल, तुला या मंजिरीच्या मदतीला यावंच लागेल असे आता मंजिरी पांडुरंगाला म्हणत असते. तर इकडे राया मात्र घरी आलेला असतो. रायाला मात्र मिसफायरचं बोलणं आठवत असतं. मिसफायर पांडुरंगाकडे म्हणत असते, तुझी थोडीशी कृपादृष्टी माझ्या दादावरती ठेव, त्याला काही झालेलं मला चालणार नाही. तेव्हा लगेच आता राया मनाशीच म्हणू लागतो, मिसफायरची इच्छा हा राया पूर्ण करणारच, तिच्या दादाला काही बी होता कामा नये. त्याच वेळेस आता डिफिकल्ट डंकी घरामध्ये सगळी काही आवरावर करत असतात, कारण रायाभाऊला तलवारीचे डावपेच शिकायचे असतात ना, त्यामुळे घरामध्ये जागा हवी ना. त्याच वेळेस राया येतो आणि ती तलवार हातात घेतो. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, कसली धार आहे ना रायाभाऊ तलवारीला, अरे एक घाव दोन तुकडे, अरे असं समोरच्याचं मुंडकं काय, समोरच्याची तलवार ढाल सगळं तोडून टाकेल अशी धार आहे या तलवारीला, हाय की नाही भारी. त्याच वेळेस डिफिकल्ट म्हणू लागतो, ओके नाही रायाभाऊ सांग की. तेव्हा डंकी म्हणू लागतो, डिफिकल्ट अरे ते म्हणतात ना एक घाव दोन तुकडे, समदे असंच म्हणत्याल उदे, कारण रायभाऊची तलवारच तेवढी भारी आहे ना, मग समोरच्याचं मुंडकं असं छटकन बाजूला होईल हो की नाही, असे म्हणत दोघे हसू लागतात. त्याच वेळेस आता राया लगेच मनाशीच म्हणू लागतो, मिसफायरवरती माझं प्रेम आहे आणि मला प्रेमाने नाती जोडायची, पण ही तलवार जोडायची नाती नाही, नाती तोडायसाठी, त्यामुळे रायाला या तलवारीची धार नकोय असे म्हणत आता राया लगेच तिथेच लोखंडाचा रॉड जो असतो त्या रॉडवरती आता जोरजोरात ती तलवार आदळू लागतो. आता जोरजोरात त्या लोखंडाच्या रॉडवरती वार करत असतो.
तेव्हा डिफिकल आणि डंकी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतात. रायाभाऊ अरे काय करतोय, अरे अशाने तलवार बोथड होईल, अरे तिची धार निघून जाईल, उद्या तुला तलवारबाजीत उतरायचंय रायाभाऊ, असं नको करू, अरे ती बोथड होईल तलवार. पण राया मात्र कुणाचं ऐकत नाही, त्या दोघांनाही बाजूला ढकलतो आणि जोरजोरात त्या रॉडवरती आता तलवारीने वार करत असतो. आता मात्र त्या तलवारीची संपूर्ण धार गेली असते, ती तलवार एकदम निकामी अशी बोथड झालेली असते. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, रायाभाऊ अरे वेड लागलाय का तुला, अरे उद्या तुला तलवारबाजीत उतरायचंय आणि अशा बोथट तलवारीने तू कसले वार करणार आहे, अरे तो शंतनू दादा तुला तुकडे तुकडे करून टाकेल, तुला काहीच करता येणार नाही रायाभाऊ. तेव्हा राया म्हणू लागतो, चालेल, माझ्या मिस फायरची इच्छा पूर्ण करण्यासाठी हा राया काय बी करू शकतो. तेवढ्यात आता रायाच्या घरी जीजी आलेली असते. आता जीजी रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस डिफिकल म्हणू लागतो, म्हणजे काय म्हणायचे रायाभाऊ तुला, मिस फायरची कोणती इच्छा, काय बोलतोय तू, आम्हाला काही बी समजत नाही, अरे एवढी चांगली धार तू का बोथोड केली सांग की. तेव्हा राया म्हणू लागतो, कारण माझ्या मिस फायरची इच्छा आहे, ती पांडुरंगाकडे प्रार्थना करत होती की तिच्या दादाला उद्याच्या तलवारबाजीत काय बी होता कामा नये, आणि हा राया ही अशी धार घेऊन तलवार घेऊन जर गेला तर तिच्या दादाला नक्कीच दुखापत होईल आणि हे रायाला होऊ द्यायचं नाही, कारण त्याच्या मिसफायरची इच्छा आहे ना. मग मिसफायरची इच्छा पूर्ण करण्यासाठी राया आता उद्याच्या तलवारबाजीत या बोथट तलवारीने जी खेळणार. आता मात्र जीजी डिफिकल्ट डंकी सगळ्यांना धक्का बसतो, कारण अशी तलवार घेऊन रायाभाऊ कसा जिंकणार आणि कसा स्वतःचा जीव वाचवणार असे खूप सारे प्रश्न त्यांना पडलेले असतात. तर इकडे आता घोरपडे मात्र शशिकला बरोबर बोलत असतो. तो शशिकलाला म्हणत असतो, शशिकला काय भारी मज्जा आली ना, अगं तिकडे तू असायला हवी होती, तू जर तिकडे असती ना तर काय मस्त मजा आली असते. अगं जसं मी घरात पाऊल टाकलं, एंट्री झाली ना, तशी ती नाना, ती जीजी, ती मंजिरी सगळ्यांची अशी थोबाड पडली होती, खरंच अगदी पाण्याजोगी झाली होती बरं का. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो जय, अरे खरंच या सगळ्याच्या वेळेस ना मी तिकडे पाहिजे होती, पण मी काय करणार, पण बरं झालं जे झालं ते चांगलं झालं, त्या म्हातारीच्या घरच्यांची ना अशी जिरवायला पाहिजे. तेव्हा जय म्हणू लागतो, जिरवणारच, हे सगळं होणारच, कारण आता त्या शंतनू बरोबर या जय घोरपडेने मैत्री केली ना, आता हा जय घोरपडे जे म्हणेल तोच ते शंतनू ऐकणार, आणि त्या शंतनूचा रायाबद्दल खूप राग भडकलाय, त्यामुळे त्या रायाला उद्या तो संपवणार, उद्या त्या रायाचा खात्मा होणार आणि मग काय, मग फक्त आपलंच राज्य असणार, हो की नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, वा जय, कसलं भारी काम केलंय, मला ना खरंच खूप भारी वाटतंय, काय करू काय नाही असं झालंय. तेवढ्यात आता लगेच पाठीमागनं मंजिरी आलेली असते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय. त्याच वेळेस शशिकलाला आता इकडे आवाज येतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जय अरे कोण आलंय, ती मंजिरी आली की काय तुझ्याकडे? तेव्हा जय म्हणू लागतो, अरे बापरे काय सेन्सर आहे शशिकला, अगं तुला तिकडे बरोबर समजलंय, बघतो मी माझी न होता होता राहिलेली बायको काय म्हणते बघतो मी, असे म्हणून जय आता फोन ठेवतो आणि मंजिरी समोर तिथे सोफ्यावरती येऊन बसतो आणि म्हणू लागतो, बोल मंजिरी, अगं माझा पाहुणचार करण्यासाठी तू माझ्या घरापर्यंत पोचली.
बोल आता काय पाहुणचार करणार आहे माझं तू? तेव्हा मंजिरी लागते गप्प बैस, तोंडातनं एक शब्दही काढू नको. अरे पाहुणचार काय, माझ्या दारात उभी राहण्याची लायकी सुद्धा नाही तुझी, लक्षात ठेव. तेव्हा जय लागतो वा मंजिरी, अगं किती बोलतीस मला. तेव्हा मंजिरी लागते हे बघ माझ्या दादाला खोटं नाटं सांगायचं बंद कर. हे सगळं करून काय मिळतं रे तुला जय, काय हवंय तुला, का करतो तू हे सगळं असं? तेव्हा जय लागतो कारण मला तू हवी मंजिरी, जिवंतही चालेल किंवा मेलेलीही चालेल. तेव्हा मंजिरी मात्र म्हणू लागते हो मी हवी तुला. तेव्हा जय लागतो हो मंजिरी तू फक्त एकदा माझ्यासोबत. तेव्हा मंजिरी लागते सांग ना काय करायचंय तुझ्यासोबत, सांग ना. अरे तुझ्यासारख्या नीच माणसाच्या तोंडातनं काय निघू शकतंय ना हे मला चांगलंच माहिती आहे घोरपडे, मी तुला चांगलंच ओळखून आहे. तेव्हा जय लागतो हो एवढं ओळखते तू मला मंजिरी? तेव्हा मंजिरी लागते मीच नाही तर अख्खं गाव तुला ओळखतंय, कसला नीच माणूस आहे ना हे सगळ्या गावाला माहिती आहे जय. त्यामुळे जय तू जे काही केलंय ना आजपर्यंत. तेव्हा जय लागतो बास बास मंजिरी, अगं किती बोलशील, माझ्याच घरात येऊन तू मला एवढं बोलतीस, पण मी एकदा सटकलो तर मी काय काय करू शकतो हे तुला चांगलंच माहिती आहे. आणि तू माझ्या घरात आहे मंजिरी, एवढं लक्षात ठेव, मी काही करू शकतो. त्यामुळे माझ्या नादाला लागणं बंद कर, उद्याचा विचार कर, उद्या काय होणार आहे तलवारबाजीनंतर तुला माहिती आहे ना? एकतर तो राया मरेल नाहीतर तुझा दादा मरेल. तेव्हा मंजिरी लागते असं काही होणार नाहीये. तेव्हा जय लागतो असं नाही तर मग एखाद्या वेळेस असं होऊ शकतं तुझा दादाही संपवेल आणि तो रायाही मरेल, कारण दोघेही रागाच्या भरात एकमेकांना मारून टाकतील ना. त्याच वेळेस आता मंजिरी लगेच घोरपडेवरती हात उचलते, घोरपडे मात्र तिचा हात पकडतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता तलवारबाजीला सुरुवात झालेली असते, पण रायाने ठरवलेलं असतं जिंकायचं, पण मिसफायरच्या भावाला दुखापत होऊ द्यायची नाही. पण यामुळे आता शंतनू दादाने रायावरचा राग काढलेला असतो आणि राया आता बोतड तलवार घेऊन आलेले असल्यामुळे दादाने सपासप आता रायावरती वार केले असतात. राया खाली पडतो. तेव्हा मंजिरी लागते राया उठ, आपल्या प्रेमासाठी तुला जिंकावंच लागेल, राया आपलं प्रेम जिंकून आणावं लागेल तुला. आता मात्र मिसफायरचा हा आवाज ऐकून राया तडक उठतो आणि लगेच आता त्या बोतड तलवारीने सपासप दादावरती वार करू लागतो. आता मात्र शंतनू दादा खाली पडलेला असतो. त्याच वेळेस आता राया लगेच उंच उडी मारून शंतनू दादाजवळ तलवार घेऊन आता खाली पडतो. आता मात्र शंतनू दादाचा जीव वाचणार का मिसफायरच्या प्रेमासाठी राय काय करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.